पटपट जॉईन व्हा सर्वांनी लाईव्हला. नेटवर्क इश्यू आहे तिथे. अमरजीत, हाय अमरजीत. कुठून बोलताय तुम्ही अमरजीत? सॉरी. लाईक डन, धन्यवाद अमरजीत. कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. How are you? I am fine. Marathi language है, हिंदी लैंग्वेज भी प्लीज़ अमरजीत, हिंदी लैंग्वेज. जॉईन व्हा पटपट बाकीचे. अमरजीत, क्या कर रही हूँ? लाइव में बात कर रही हूँ. आप कहाँ से बात कर रहे हैं अमरजीत जी? मेरठ, यूपी से. अच्छा, यूपी से, बिहार से. यूपी, बिहार, इधर उधर से ना? संतोष दादा, हाय संतोष दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. कसे आहात तुम्ही? अमरजीत जी, आपने चाय पी ली?
सातू साई.
क्या? हाती कुठे हाती? संतोष दादा, कुठून हे हो? मराठीमध्ये बोललं तरी चालेल संतोषजी. त्यांना ते बिहारचे आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना हिंदी मराठी समजत नाही, त्यामुळे ते हिंदीमध्ये बोलतात.
मी पुण्यामधून बोलत आहे संतोष दादा. अमरजीत दादा, मैं चाय नहीं पीता हूँ. अच्छा, तो नाश्ता किया होगा आपने? संतोष दादा बोल. हा, कसे आहेत तुम्ही? झाला का चहा नाश्ता तुमचा संतोष दादा? लाईक करा लाईव्हला पटपट, सर्वांनी जॉईन व्हा. संतोष दादा म्हणतात हो. अच्छा. संतोष दादा, कुठून बोलताय तुम्ही? गंगाराम दादा, कसे आहेत? मी बरे आहे गंगाराम दादा, तुम्ही कसे आहात? झाला का चहा नाश्ता तुमचा? अमरजीत दादा, लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. यश दादा, हाय यश, कसा आहेस तू? मी तुझे व्हिडिओ पाहिले, तुला खूप छान मराठी येते. तुझे सर्व व्हिडिओ हिंदीमध्ये आणि तू मराठी बोलतोय, भारी वाटलं. मला वाटतंय आपली ओळख प्रशांत दादांच्या लाईव्हला झालती ना? मी तुझे व्हिडिओ बघते बघ, तुझे चॅनल खूप छान चाललंय, ॲड पडते म्हणजे. अच्छा हो, असं कसं मराठीत बोलावं लागेल यश तुला. अब कैसे? मैं अच्छी हूँ. संतोष दादा, काय सावडी अराबिया, अच्छा. हसन दादा नमस्कार. हसन दादा कसे? सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपट. यश लाईव्हला लाईक कर. हसन दादा लाईव्हला लाईक करा. हसन दादा, कसे आहेत तुम्ही? अरे वा, डीपी तुमचा दिसला. व्हिडिओ टाकता का नाही तुम्ही? मला कसं नोटिफिकेशन येत नाहीये का? टाकतच नाहीये तुम्ही? ठीक हो मी. अच्छा. हसन दादा, तुम्ही पण हिंदीमध्येच बोलणार आहे का माझ्या बरोबर? हसन दादा, तुम्ही कैसे हो? आप कैसे हो? तुम कैसे हो? <laughs> मैं भी अच्छी हूँ, बढ़िया हूँ. काय काय केलं? हिथून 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 घे. हसन दादा काय, अजिंक्य दादा, हाय ताई. हाय अजिंक्य दादा, कसे आहेत तुम्ही? झाला का चहा नाश्ता? हसन दादा, पुणे में दिख रहे आप. हाँ, पुणे में हूँ मैं.
काय सरप्राईज? तू फार सुंदर आहे, तू फार सुंदर आहे. अच्छा, thank you. कुठून बोलताय तुम्ही? सरप्राईज, कुठून बोलताय तुम्ही? तेच नाव आहे ना तुमचं? Beach beach. अजिंक्य दादा लाईक केलं, धन्यवाद अजिंक्य दादा. अजिंक्य दादा नाही केलं लाईक. <laughs> लाईक केलं नाही केलं लाईक, काय चाललंय? दोनच दिसतात लाईव्हला लाईक. संतोष दादा बारके काय बोलते? ते चप्पल घालते, त्याला सँडल बसत नाही पायामध्ये, ते बोलते ते, बाकी काय नाही. बोला. 57 जण दिसतात ते, आता 66 जण ॲड झालेले आहेत. एक कमेंट करा, एका कमेंटने काय होणार आहे? लाईक नका करू पण कमेंट करा. बोला पटपट सर्वांनी, चला. लाईव्हला वरती सीसीवरती राहून काहीच उपयोग नाही, एखादी कमेंट करा. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. माझे खूप छान छान असे वेब सिरियल असतात, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता माझ्या वेब सिरियलचे.
मम्मी, पप्पा.
बघ इकडे दे, लावून लावून देते की तुला. संतोष दादा कर लाईक बर का, केलं लाईक बर का? दोनच दिसतात ते मला, बाकीचे बोला, कमेंट करा. मग असे सर्वजण होते पण मला टाईम नव्हता, आता मला टाईम आहे तर बाकीच्यांना टाईम नाही आहे. जॉब नाही का? नाही, मी जॉब नाही करत आहे. अरे ह्याचे हे ओक इथून इथून घेतात, हे सँडलचं आहे ना, इथून असं हे करायचं. एक सेकंद बघू, पटकन दे. लाईव्ह चालू आहे बेटा. चल.
आझाद पाखरू बोला हिरोईन बाई. अच्छा, हिरोईन हिरोईन. आ मी ती रील्स टाकली ना, जो हसते ग जो बघते ग तेव्हा हिरोईन वाणी दिसते ग, त्याच्यामुळे हिरोईन बोलताय तुम्ही तर. आझाद पाखरू ओके. संतोष दादा, आम्ही तर मुंबईची बाहेर आहे. मुंबईच्या बाहेर आहेत का? बसलं की नाही बसलो. कस काय नाही बसलं? आता बसला? आणि बसले की बाबू. तुम्ही खरोखर हिरोईन होता? होते का? आता नाहीये. आझाद पाखरू हेअर स्टाईल खूप छान आहे, धन्यवाद. सिल्क केस आहेत ना, त्याच्यामुळे कशी पण हेअरस्टाईल होती माझी. संतोष दादा, गाव कुठलं? माझं गाव पुणे. आझाद पाखरू लाईक करा लाईव्हला. लाईव्हला लाईक करा. माझे खूप छान छान असे वेब सिरियल असतात, बघा सर्वांनी. भाग 2 टाकण्याचा प्रयत्न करते, प्रेम आणि शौचा. आझाद पाखरू तुम्ही खूप छान आहात, धन्यवाद. काय कुठं? हां हां जायचं थोडा वेळ थांब. चल कुठं? संतोष दादा हो, काय सावडी अरबाईमधून आहे. अच्छा, कुठं पण टाकू नको, गाडीची चावी आहे धर. आझाद पाखरू मस्त हेलिकॉप्टर मागून आहे तुमच्या, धडकलं बरं हेलिकॉप्टर. इंस्टाग्राम व्हिडिओ आहे हा. हेलिकॉप्टर गेलेलं. बस बाबू, एवढं दोन दोन चावीचं काय करायचं? लोणचं घालायचं का तुला? जो शोभितजी, मिस्टर शोभितजी, हाय जी, हॅलो जी. कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती.
संतोष दादा, मी तर सोलापूर आहे. अच्छा, सोलापूरमधून बोलताय. आझाद पाखरू, 3 नंबर लाईक, 3 नंबर लाईक. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सरप्राईज. काय तुम्ही कमेंट करता मला काहीच समजत नाही बीच दादा. मला काय तुमची कमेंट कळत नाही, सॉरी. अजिंक्य दादा, हॅपी भोगी, हॅपी भोगी. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. अजिंक्य दादा, विशाखाताई बोला ना. अजिंक्य दादा. आझाद पाखरू, काय काम करता तुम्ही? मिस्टर काय काम करतात? मुलगा काय काम करतो? मुलगा माझा छोटा आहे. मिस्टर शॉपवरती जातात. शॉप आहे ना आपलं, तुम्हाला माहिती आहे. माझा पहिला व्हिडिओ दुकानातला आहे ना. मुलगा माझा छोटा आहे, तो काय काम करणार आहे? आझाद पाखरू, जुने असतील त्यांनी काय करावे? जुने असतील त्यांनी म्हणजे हा सबस्क्राईब जुने त्यांनी काय नाही, त्यांनी कमेंट करा फक्त आणि एक लाईक करा, बाकी काय करू नका. खडके हाय, टॉम फ्रेशर हाय. खडके दादा, कसे आहेत तुम्ही? कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आझाद पाखरू, मकर संक्रांतीच्या सर्व लग्न झालेल्या बायकांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. क्या बात आहे, कधीच नाही. आझाद पाखरू, तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. 73 जण आहेत त्यांना, आणि जे माझी लाईव्ह संपल्यानंतरही लाईव्ह बघत आहेत त्यांना पण तिळगुळ घ्या आणि माझ्याशी गोड गोड बोला आणि चांगली चांगली कमेंट करा आणि गोड गोड कमेंट करा. तुम्ही गोड गोड कमेंट केले तर मीही तुमच्याबरोबर गोड गोड कमेंट करेल. पण तसं कसं आहे माहिती आहे का, तोंडावरच माझ्याबरोबर सगळे गोड गोड बोलतात, मागं तर माग तर सर्व कडू कडू बोलतात. असं काय करू नका. माझ्याकडून तिळगुळ घ्या, पण माझ्याबरोबर गोड गोडच बोला.
ज्योतिरामजी, गुड नाईट. का बरं एवढ्या लवकर गुड नाईट? किती वाजल्या? के दादा, धाराशिव परडा. अच्छा, झालं तुमचा चहा नाश्ता खडके दादा? लाईव्हला लाईक करा ना. 10 तरी लाईव्हला लाईक व्हा. 4 कुठं, 45 कुठं, काय लाईव्हला लाईक आलेत? ज्योतिराम दादा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हो दादा, नक्कीच गोड गोड. सर्वांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. फक्त माझ्याशीच गोड गोड बोलायचं, माझ्या लाईव्हलाच बोलायचं, बाकीच्यांशी नाही बोलायचं. मला पण वाटत होतं मकर संक्रांतीची जरा वेब सिरियल काढावी म्हणून. बघू आता उद्याच्याला भेटला टाइम तर नक्की काढेल. नेहा शर्मा, हाय नेहा ताई, हाय. कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. लाईक करा सर्वांनी पटापटा. खडके स्टोन क्रेशर तुमचा माझा काय? धाराशिव पराठा. माझा काय नाश्ता का? माझं काय? तुमचा म्हणजे काय? आझाद पाखरू, सगळे तुम्हाला बघतात पण लाईक कोणी करत नाही. हिरोईन झाल्यावर तुम्हाला लाईक करतील. मग टोमणे मारताय ना आझाद दादा तुम्ही. मारा मारा. आमचे शिवदादा करतील ना लाईक. वाव, नाईस, वंडरफुल. काय नाईस वंडरफुल शिवदादा. शिवदादा, कोंबडा विस्कटला आहे थोडा. अच्छा, त्याच्यामुळं का? ठीक आहे, ठीक आहे. असू दे दादा, आता घ्या बहिणीला सांभाळून. आझाद पाखरू, असं कोणीच कोणासंगे गोड बोलत नसतं हो. त्यांचं काम जेव्हा आपल्याकडे असते तेव्हाच गोड बोलतात. क्या बात आहे, खूप मस्त आझाद पाखरू. ज्योतिराम दादा, कुठे राहता तुम्ही? मी पुण्यामध्ये राहते. दालराम दादा चौधरी, गुड गुड, राम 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 राम. खडके, चहा. हा, चहा नाश्ता झाला माझा. असू दे बाबू, आपला दादा, त्याला पण जागा द्या ना थोडी. आनंदीताई, तिळगुळ घ्या आणि वर्षभर गोड गोड बोला ताई. हो हो, बोलेन ना. वर्षभर काय, 7 वर्ष बोलती बाई आनंदीताई गोड गोड. शिवदादा, समू डार्लिंग कुठे आहे? शिवदादा, शिवदादा, डायलॉग लय भारी मारता राव तुम्ही. आनंदीताई, लाईक केलं, धन्यवाद. 8 झाले. शिवदादा, तुझी फेवरेट आहे ना समू? हो ना पिल्लू, आलंच नाही ना.
तिचा नकरा लय गोड गोड असतो हो शिवदादा. ज्योतिराम दादा, या आमच्याकडे. कशाला? नाश्ता करायला का संक्रांतीसाठी येऊ? ज्योतिराम दादा, कशासाठी येऊ तुमच्याकडे? असू दे दादा, तुला आहे ना उशी पण, म्हणजे आहे ना तुला, तुला पण मांडी, तिला पण मांडी बाळात. अरे हे पिल्लू तुझे. हो ना, माझेच पिल्लू की. का हो, तो आम्ही एकमेकांचं पिल्लू आहे होय. तुम्ही काय आमच्या भाऊ नाहीत का? हा? हं? तुमच्या बहिणी नाहीत का आम्ही? काय काय देऊ? बस शांत. चल दाजीला आता. चल, दाजी आले, उठ. ज्योतिराम दादा, जेवायला या आमच्याकडे. ठीक आहे, कधी येऊ, कुठे येऊ? चल, दाजी आले, उठ ना, ते काढू ते लॉक. कुठे येऊ? आले आले, एक सेकंद. नको जाऊ आता, पोरं नाही तुम्हाला जाऊन देणार आता. घेऊन या, पण खरंच त्रास देतील मला आता. तुम्ही गेले खाली, लगेच या. थांबा थांबा. सॉरी. पंढरपूरमध्ये हो. बरं बरं, येऊ. हां हां, तुला काय करतो? थांब एक मिनिट. गौतम दादा, कुठून? नाव आडनाव काय? मी पुण्यामधून बोलते. माझं निंबाळकर ढमे आडनाव आहे. चल ना बाळा, चल ना मग. व्यवस्थित खेळ, पडू नकोस हा बाबू. खाली घेते गाडी, खाली घे. चौधरी दादा, गुड लक. अच्छा. आझाद पाखरू प्रेम भाग एक. तुमची काय हरकत नसेल तर मोबाईल नंबर भेटेल का? भाग दोनला का? आझाद पाखरू, ये की. काय केलं रे दादा? काय पाडलं? हा, नको ते घेऊ. ठेव ठेव, थोडा वेळ ठेव. चला बाय. मुलं बोलून देत नाहीत, त्याच्यामुळे लाईव्ह बंद करते मी. सर्वांनी माझी वेब सिरियल पाहायची, खूप छान वेब सिरियल आहे, तुम्हाला नक्की आवडतील. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 106 जण दिसतात ते, पण मला बोलता येत नाही, खूप वाईट वाटते. So sorry, I am so sorry, so so sorry. Screenshot पण निघाला.